शंभर
शंभर, एकशे दहा, एकशे अकरा.
अकरा,
काय करू माल दे, मा- बारा, पंधरा.
पंधरा, करी डबल एम.
थोड्यासाठी नका ना.
एकशे अकरा, चल एकशे पंचवीस, काय दे लांडे बाई
एकशे पंचवीस, एकशे तीस रुपये लांडे बाई कर रे. शंभर रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस अरबाज. एक गेली का मग एक गाडी कर कर हे यांना कर.
रामू किती आले भेंड मग? किती आले?
अरबाज कर ना या- तुम्हाला केली का भेंडी?
तीन ना? तो हे किती वाटणे?
पाच असेल वाटतो.
लय दिलं पडलं हो. दिलं नाही ताई. चल दाजी
लिख मेरी पण पंचावन्न, साठ, पासष्ट, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, पाचशे, पाचशे आणि वीस रुपये कर रे एम मार्का.
ते किती असं पंचावन्न सत्तर एक्क्याऐंशी. ते तोंडाला फाडा, तोंडाला खालचे फाडा.
दोनशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर, ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी, नव्वद, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये काय करू?
बाबू एक करा,
तीनशे रुपये कर रे.
एक करा आपल्याला काय एन डबल सी केले का?
तेरा आहे का या?
चार करून टाका.
या तेरामध्ये घ्या या पण.
कारण ते नाही सडत नाही, सडत पैसे कुठून द्यायचे?
ए अक्षय बोल चल. दोनशे एकावन्न, तीनशे रुपये, तीनशे अकरा रुपये, पंधरा रुपये, एकावन्न रुपये, तीनशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट, सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, तीनशे एकाहत्तर रुपये देऊ, तीनशे एकाहत्तर रुपये कर रे. ज्वेलरी किती आहे? खोला ना,
चारचा वक्कल आहे
बोला ज्वेलरी बोला.
मान तीनशे साठ सत्तर ती वेगळे
तीनशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये काय करू रे बाळा? चारशे रुपये, चारशे दहा रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये.
हॅलो
खाली होते का या? हा खोल बरं एक एक खोल रे. रुपये, वीस रुपये, पंचवीस, तीस रुपये, पस्तीस, चाळीस, एकावन्न रुपये, चारशे एकावन्न रुपये, चारशे एकावन्न रुपये कर रे. दोनशे पंच्याण्णव,
ए ओ मान चारशे एक्कावन्न साठ
चारशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट, सत्तर रुपये, चारशे सत्तर रुपये, पुरे पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे एक रुपया, पाचशे अकरा रुपये कर रे, पाचशे अकरा रुपये, पाच दोनशे, बाकी उरलेला दोनशे पंच्याण्णव कर.
पाचशे अकरा पाच करा आठशे दोन क्यू आर
अक्षय किती
पाच आठशे दोन क्यू आर.
राहिली? एक
अकरा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस, तीस, एकावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, चारशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पुरे पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.